एसटीची जे भाववाढ केलेली आहे ती जर कमी नाही केली तर ह्याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. आंदोलन काय असतंय हे भाजप सरकारला बी दाखवून देऊ आणि इथं डिपार्टमेंटला बी माहिती आहे आमचं आंदोलन काय असतंय. एवढ्यावर जर हे भाजप सरकार जाग्यावर नाही आलं तर ह्याच्यानंतर आम्ही तीव्र आंदोलन.
उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा जय भवानी.
आज कशा पद्धतीचं आंदोलन केलंय काय?
आज आम्ही निदर्शनं केलेले आहेत गोरगरीब जनतेसाठी की एक संविधानाने दिलेला अधिकार आहे, तो अधिकार आज आम्ही हे केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी एवढ्या ह्याच्यावर त्यांनी जागृत व्हायला पाहिजे. जे लाडक्या बहिणीची जे योजना चालू त्याचे बोजे बोजे आलेले आहे त्याच्यावर, त्याच्यामुळे त्यांनी हे सगळं उपस्थित कुठाने करायला लागलेलं आहे. हे भाजप सरकार कशाचे भाववाढ करायला लागले. जे ST महामंडळामध्ये गोरगरीब लोक प्रवास करतात आणि त्या गोरगरीब लोकांच्या पोटावर पाय द्यायला लागलेले हे भाजप सरकार आज. त्याच्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी मोदीचा आणि अमित शहाचा आणि या भाजप सरकारचा जाहीर निषेध करतो.
या राज्यामध्ये एसटीची दरवाढ करून या सरकारने गोरगरिबांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं त्या ठिकाणी काम केलेलं आहे सर्वसामान्यांचा. आणि म्हणून मी प्रथमतः या सरकारचा जाहीर पद्धतीने निषेध व्यक्त करतो, कारण की यांनी सत्तेमध्ये आल्याबरोबर सर्वसामान्यांच्यासाठी काम करायचं सोडून त्यांनी पहिल्यांदा सामान्य जनतेला वेठीस धरण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही याच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही तात्काळ या एसटीची भाडेवाढ या ठिकाणी रद्द करा, त्याचे दर तुम्ही कमी करा आणि जर रद्द नाही तुम्ही केली तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन आम्हाला या महाराष्ट्रामध्ये उभं राहू.
भाडेवाढ रद्द, एसटीची भाडेवाढ रद्द. अरे होत का नाही? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचा विजय. अरे उद्धव.